नमस्कार. गौरी जेवणात घावण घाटलं हे नैवेद्यामध्ये बनवलं जातं. नारळाचं दूध आणि तांदूळाचा वापर असलेला घावण घाटलं हा कोकणामध्ये बनवलं जातं. आज आपण अगदी सोप्या पद्धतीने घावण घाटलं कसं बनवायचं ते आज आपण ह्या रेसिपीमध्ये पाहणार आहोत. इथे आपण एक वाटी तांदूळ स्वच्छ धुवून साफ करून घेतलेले आहेत आणि ते तीन ते चार तासासाठी आपण भिजवून घेतलेले आहेत. नेहमी आपण जे भातासाठी तांदूळ वापरतो तर ते तांदूळ आपण इथे एक वाटी आपण तांदूळ भिजवून घेतलेले आहेत. तर अगदी तीन ते चार तासासाठी आपण भिजवून घेतलेले आहेत आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये आता ते काढून घेतलेले आहेत. तर हे तांदूळ आपण एकदम बारीक असे वाटून घेणार आहोत. तर इथे तुम्हाला जर घावण्याचं पीठ असेल तर तुम्ही घावण्याच्या पिठापासून घावणे बनवू शकता. तर इथे पाहू शकता छान असं आपलं हे पीठ तयार करून झालेलं आहे आणि ते एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. तर इथे तुमच्याकडे जर तांदळाचं पीठ म्हणजे घावण्याचं पीठ असेल तर तुम्ही घावणे बनवू शकता. तर अगदीच घाई असेल आणि जर तांदळाचं पीठ नसेल तर अशा पद्धतीने अगदी झटपट तयार होणारे घावणे आज आपण इथे बनवणार आहोत. तर इथे आपण मिक्सरचं भांडं धुवून घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीने आपण हे पीठ तयार करून घेणार आहोत. अगदी पातळ असं पीठ तयार करून घ्यायचं म्हणजे घावणे छान जाळीदार होतात आणि अगदी मऊ लुसलुशीत असे घावणे तयार होतात. तर इथे आपलं हे पीठ छान तयार करून झालेलं आहे. तर आता आपण पिठामध्ये चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. चवीनुसार मीठ मीठ टाकल्यानंतर आता पीठ आपण छान मिक्स करून घेणार आहोत. तर इथे आता पीठ आपलं हे छान तयार करून झालेलं आहे. तर इथे आपलं हे पीठ छान तयार करून झालेलं आहे. तर अगदी झटपट अगदी मऊ लुसलुशीत असे घावणे तयार होतात. तर इथे आपण ह्या पेल्याच्या सहाय्याने हे घावणे आपण तव्यावर पसरवून घेणार आहोत. तर इथे तवा छान आपण कडकडीत असा गरम करून घेणार आहोत. गॅसची फ्लेम मोठी ठेवायची आहे आणि इथे आपण नारळाच्या किशीने थोडंसं तेल लावून घेणार आहोत. तरी कोकणामध्ये अशा पद्धतीने नारळाच्या किशीने असं तेल लावलं जातं. तर इथे आपण नारळाची किशी घेतलेली आहे आणि आता आपण प्रत्येक वेळेला अशा पद्धतीने पीठ आपण ढवळून घेणार आहोत, कारण आपण जे घावण्यासाठी पीठ तयार करून घेतो ते तळाला जाऊन बसतं. तर अशा पद्धतीने आपण प्रत्येक वेळेला जे घावण्याचे आपण घावणे घालतो त्यावेळेला पीठ छान आपण खालून वर असं ढवळून घ्यायचं आहे. तर इथे आता पेल्याने आपण अशा पद्धतीने पीठ आपण पसरवून झालेलं आहे आणि छान अशी जाळी सुटलेली आहे आणि आता आपण लगेच झाकण ठेवणार आहोत. तर अगदी एक मिनिटभर आपण झाकण ठेवणार आहोत आणि इथे आपला हा छान घावणा तयार झालेला आहे. तर अगदी कडेने अशा पद्धतीने आपण कडा सोडवून घ्यायचे आहेत आणि इथे छान असा आपला घावणा तयार झालेला आहे.
तर सर्व घावणे आपण अशाच पद्धतीने बनवून घेणार आहोत. तर प्रत्येक वेळेला लक्षात ठेवा, जे घावणे आपण घालतो त्यावेळेला अशा पद्धतीने पीठ आपण ढवळून घ्यायचं, म्हणजे तळाला गेलेलं पीठ छान मिक्स होतं. तर इथे आता कडकडीत असं तवा गरम करून घेतलेला आहे आणि आता आपण दुसरा घावण आपण अशा पद्धतीने पीठ पसरवून घेणार आहोत. छान अशी जाळी सुटलेली आहे. तवा छान गरम झालेला असेल तर छान अशी जाळी सुटते. तर इथे लगेचच आपण इथे झाकण ठेवणार आहोत. घावणा करून झाल्यानंतर आपण तो चाळणीवर अशा पद्धतीने ठेवून द्यायचा, म्हणजे चिटकत नाही. तर अशा पद्धतीने आपण घडी घालून घेणार आहोत. तर दुसरा घावणा होईपर्यंत पहिल्या घावण्याची आपण अशा पद्धतीने घडी घालून घ्यायची. तर इथे आपला हा दुसरा घावणा छान तयार करून झालेला आहे आणि आता आपण तो चाळणीवर ठेवणार आहोत. तर इथे सर्व घावणे करून झालेले आहेत आणि आता आपण घाटलं करून घेणार आहोत. तर इथे आपण एक वाटी ओला नारळ घेतलेला आहे. ओला नारळ आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत, म्हणजे नारळाचा आपण रस काढून घेणार आहोत. तर इथे आपण थोडंसं पाण्याचा वापर करणार आहोत आणि नारळ आपण ओला नारळ आहे तो छान आपण बारीक करून घेणार आहोत. तर इथे ओला नारळ बारीक करून झालेला आहे आणि आता आपण ह्याचा रस काढून घेणार आहोत. तर इथे आता तांदळाचं घाटलं बनवण्यासाठी एका पातेल्यामध्ये आपण एक वाटी पाणी घेतलेलं आहे. पाणी छान गरम झाल्यानंतर आपण जे घावण्यासाठी पीठ बारीक करून घेतलेलं त्यामधील आपण दोन चमचे आपण तांदळाच्या पिठाचा वापर करणार आहोत. तर इथे प्रथम आपण पाण्यामध्ये अशा पद्धतीने आपण तांदूळ जे बारीक करून घेतलेले आहेत पाण्यामध्ये आपण शिजवून घेणार आहोत. तर लक्षात ठेवा, कधी कधी काय होतं, गुळामध्ये आपण नारळाचा रस टाकल्यानंतर ते फाटलं जातं. तर अशा वेळेला अश अशा पद्धतीने एकदा हे घाटलं बनवून बघा, अगदी चट झटपट तयार होतं आणि खूप छान चविष्ट असं हे घाटलं तयार होतं. तर इथे आता आपण ते तांदळाचं पीठ आपण पाण्यामध्ये शिजवून झालेलं आहे आणि इथे अर्धी वाटी आपण इथे गुळाचा वापर केलेला आहे. इथे तुम्ही कमी अधिक गुळाचा जास्त वापर करू शकता. तर गूळ आपण पूर्णपणे आता विरघळून घेणार आहोत. तर इथे आता गूळ विरघळत आलेला आहे आणि आता आपण चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. अगदी चिमूटभर इथे मिठाचा वापर केलेला आहे. कोणत्याही गोड पदार्थाला चिमूटभर मीठ टाकलं म्हणजे छान अशी चव येते. तर इथे गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि गूळ विरघळेपर्यंत आपण ढवळून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता गूळ पूर्णपणे विरघळलेला आहे. गूळ विरघळल्यानंतरच आपण नारळाच्या रसाचा वापर करणार आहोत. तर इथे आता आपण जे नारळाचा रस काढून घेतलेला आहे ते आपण आता घाटल्यामध्ये छान मिक्स करून घेणार आहोत. तर इथे आता नारळाचा रस टाकल्यानंतर आपण उकळी येऊ द्यायची नाही, फक्त आपण गरम करून घेणार आहोत. तर नारळाचा रस कधी कधी काय होतं, गुळामुळे नारळाचा रस टाकल्यानंतर ते फाटलं जातं. तर एकदा अशा पद्धतीने हे घाटलं बनवून बघा. तर इथे आपण वेलची पावडर आणि जायफळ पावडरचा वापर केलेला आहे. गोड पदार्थात शेवटी जायफळ पावडर आणि वेलची पावडर टाकल्यामुळे छान असा स्वाद येतो. तर इथे आता आपण फक्त हे घाटलं आपण गरम करून घेणार आहोत. तर इथे आपलं प्रथम घाटलं छान शिजलेलं आहे, त्याच्यामुळे नारळाचा रस टाकल्यानंतर फक्त आपण ते गरम करून घेणार आहोत.
तर इथे घावण घाटलं छान तयार करून झालेलं आहे. ते एका डिशमध्ये आपण काढून घेणार आहोत. अतिशय चविष्ट असं हे घाटलं तयार होतं. नक्की रेसिपी बनवून बघा. अगदी मऊ लुसलुशीत असे घावण आणि तांदळापासून आपण इथे घाटलं तयार करून घेतलेलं आहे. तर नक्कीच रेसिपी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये.